तब्बल बावीस वर्षांपासून प्रलंबित असलेला पोथरे कामोणे मांगी सात किलोमीटर शिवरस्ता फक्त आठच दिवसात तहसीलदारांनी दिला खुला करून. परिसरातील शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आले आनंदी हसू. तहसीलदार शिल्पा ठोकडे यांचा केला जाहीर सत्कार. पोथरे ते कामोणे शिवरस्त्याचा प्रश्न गेली बावीस वर्षांपासून प्रलंबित होता. त्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांना शेती पिकातील उत्पन्न पीक काढण्याकरिता परिकाष्ठा करावी लागत होती. हा रस्ता जामखेड करमाळा बाजूने तीनशे मीटर तर उर्वरित पोथरे मांगी शिवरस्ता बाजूने पाचशे मीटर काही शेतकऱ्यांनी अडवलेला होता. याचा रीतसर अर्ज माननीय तहसीलदार यांना केला. दोन सुनावणीनंतर तिसऱ्याच स्थळी तिसऱ्याच वेळी त्यांनी स्थळ पाहणी दरम्यान शेतकरी राम भांड व अन्य शेतकऱ्यांची समजूत काढून भूमी अभिलेखाच्या नकाशाप्रमाणे तात्काळ शिवनिश्चित शिवरस्ता करण्याचा आदेश मंडल अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी यांना देऊन आदेश देऊन शेतकऱ्यांना आठच दिवसात रस्ता खुला करून दिला. करमाळा तहसील विभागाचे दबंग डॅशिंग तहसीलदार सौ शिल्पा ठोकळे मॅडम यांनी सदरील रस्ता खुला करून दिल्याबद्दल तहसीलदारांचा सत्कार पोथरे कामोणे येथील शेतकऱ्यांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी मंडल अधिकारी अनिल ठाकर, ग्राम महसूल अधिकारी हर्षल शेंगळे, महसूल महसूल सेवक रवी भाऊ जाधव, राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा सरचिटणीस अंगद देवकते, प्रगतशील शेतकरी रमेश आमटे, सरपंच अंकुश शिंदे, माजी सरपंच संगीता कांबळे, राजेंद्र लोखंडे, बापू दळवी, रवींद्र लोखंडे, सतीश भांड, गोरख लोखंडे, रामभाऊ भांड, बाळू खराडे, तानाजी खराडे, रावसाहेब शिंदे, माधव खरात, राम शिंदे, माऊली खरात, ज्ञानदेव खरात, अतुल देमुंडे, सतीश कडू, बिभीषण जाधव, शिवलिंग खरात, अनिल झिंजाडे, नितीन साळुंखे, सतीश आमटे, मिनीनाथ कराळे, प्रदीप पाटील, शिवाजी लोखंडे, नागेश खरात इत्यादी शेतकरी उपस्थित होते. या प्रसंगी नागेश खरात या प्रसंगी प्रस्तावित राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा सरचिटणीस अंगद देवकते यांनी मानले आभार, तर रमेश आमटे यांनी आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.